आज जाहीर झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक निकालात भाजपला मिळालेला विजय हा जनतेच्या प्रश्नांवर आधारित जनादेश नाही. हा विजय सत्तेचा गैरवापर, प्रचंड पैसा, प्रशासकीय दबावतंत्र आणि लोकशाही मूल्यांना तिलांजली देणाऱ्या पद्धती वापरून मिळवला आहे. भाजप व सत्ताधाऱ्यांनी या निवडणुकीत शेतकरी, कामगार, बेरोजगार युवक, महिला, गोरगरीब जनतेचे मूलभूत प्रश्न बाजूला ठेवून केवळ शक्ती प्रदर्शन, पैशांचा मारा आणि भीतीचे वातावरण निर्माण केले. त्यामुळे हा निकाल जनतेच्या मुक्त इच्छेचा खरा कौल मानता येणार नाही. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने मात्र कोणत्याही दबावाला न जुमानता अत्यंत पारदर्शक, प्रामाणिक आणि लोकशाही मार्गाने निवडणूक लढवली. जनतेच्या दैनंदिन प्रश्नांना घेऊन संघर्षाचा वारसा पुढे नेत आम्ही खरी वैचारिक राजकीय लढत दिली आहे. या लढतीत आम्हाला मिळालेली मते ही हक्काची, जागरूक आणि संघर्षशील जनतेची मते आहेत, याचे आम्हाला समाधान आहे. हा लढा निकालापुरता मर्यादित नाही. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, जनतेच्या हक्कांसाठी आणि शोषणाविरोधातील संघर्ष अधिक तीव्रपणे पुढे नेण्याचा निर्धार माकप करत आहे. सत्तेच्या जोरावर मिळालेला विजय क्षणिक असतो, मात्र जनतेच्या प्रश्नांवर उभा असलेला संघर्षच खरा दीर्घकालीन विजय ठरेल, असे मत माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू.